पावन.
आ.
महाराष्ट्र भूमी पावन, कोटी वंदन करुण मन संत वीरांच्या भूमीला.
संत वीरांच्या भूमीला, संत वीरांच्या भूमीला.
इथे इतिहास खरा घडला.
नमन त्या पवित्र मातीला जी जी जी, नमन त्या पवित्र मातीला जी जी जी, नमन त्या पवित्र मातीला जी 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 जी.
करीतो कथन ही गाथा, करीतो कथन ही गाथा, ऐका जन आता झुकेल माथा, कीर्ती ही दाही दिशा गाजे.
कीर्ती दाई दिशा गाजे, कीर्ती दाई दिशा गाजे.
विभूती अति महान साजे.
छत्रपती शिवाजी महाराजे हो जी जी जी, छत्रपती शिवाजी महाराजे हो जी जी जी, छत्रपती शिवाजी महाराजे हो जी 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 जी.
ओ राजे ओ जिरदा जी जी जी.
ओ राजे ओ जिरदा जी जी जी, ओ राजे ओ जिरदा जी जी जी.
राजे तुम्ही होता म्हणून दिसले मंदिरांना कळस, राहिली दारांतली तुळस. राजे तुम्ही होता म्हणून भरून राहिले कुंकू आणि सुवासिनींचे कपाळ आणि हिंदवी स्वराज्याची सकाळ. पण ही सकाळ उजाडण्यापूर्वी होता काळा कुट्टा आणि धक्का. महाराष्ट्र परकीयांच्या गुलामगिरीच्या जोखडात बांधला होता. यवनांनी हाहाकार मांडला होता. महाराष्ट्राच्या खळाखळातून आवाज चित्कारत होता. आई भवानी दार उघड दार, आम्हा दुर्बलांना तार, हेर दुर्जनांचा संभार. अखेर माऊली पावली. राजमाता जिजाऊंच्या पोटी नररत्न जन्माला आला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपानं. धन्य वीर शहाजी भोसले, धन्य वीर शहाजी भोसले, पिता शोभले शिवाजी राजाले, जिजाबाई माता जन्म देई.
जिजाबाई माता जन्म देई, जिजाबाई माता जन्म देई.
बाळराजे मातेस विचारू लागले, हा गईम हैवान यवन आपल्या मुलखात कसा आला, कोठून आला? जिजाऊ सांगू लागली, आला यवन हा इथून,
आ.
आला यवन हा इथून, खैबर खिंडीतून, जिंद जिंकून दिल्लीच्या लाल किल्ल्यावरती,
दिल्लीच्या लाल किल्ल्यावरती, दिल्लीच्या लाल किल्ल्यावरती.
रक्ताने लाल करून धरती.
गुलामा सर्वांना करती हो जी जी जी, गुलामा सर्वांना करती हो जी जी जी, गुलामा सर्वांना करती हो जी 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 जी.
हे मयूर सिंहासन अहो खुशाल गोकुन,
अहो खुशाल गोकुन, अहो खुशाल गोकुन.
देश दख्खन जिंकायला आला गई महाईतून.
आला गई महाईतून, आला गई महाईतून.
भूमिपुत्रांचे हे मुर्दे पडले हो येथे,
पडले होय ते, पडले होय ते.
निशाल यवनांचे आसमंती चढले हो येथे.
निशाण योनाचे आसमंती चढले होय ते.
आसमंती सह्याद्रीच्या कडे कपारीत शिवमंदिर एक,
शिवमंदिर एक, शिवमंदिर एक.
रायरेश्वर स्वयंभू शिवलिंगय सुरेख.
रायरेश्वर स्वयंभू शिवलिंग सुरेख.
आना भाका झाल्या सर्वांच्या त्याच्या साक्षीने.
त्याच्या साक्षीने, त्याच्या साक्षीने.
एकजुटीने राहू मिळकून अंतर ना देणे.
एकजुटीने राहू मिळून अंतर ना देणे.
देशासाठी धर्मासाठी जोखून देऊडी.
जोखून देउडी, जोखून देउडी.
मावळे आम्ही सारे शिवबांचे हो सवंगडी.
मावळे आम्ही सारे शिवबांचे हो सवंगडी.
ओ राजे ओ जिरदाजी जी जी.
ओ राजे ओ जिरदाजी जी जी, ओ राजे ओ जिरदाजी जी जी.
छत्रपती शिवाजी राजे आ. छत्रपती शिवाजी राजे दैवत माझे, जगामध्ये साजे, डंका कीर्तीचा वाजे.
डंका कीर्तीचा वाजे, डंका कीर्तीचा वाजे.
मुजरा करी शाहीर हा त्रिवार, करुण राजांचा जय जयकार जी जी जी.
करुण राजांचा जय जयकार जी जी जी, करुण राजांचा जय जयकार जी जी जी, करुण राजांचा जय जयकार जी जी जी, करुण राजांचा जय जयकार जी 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 जी.